त्या दिवसाची ती भयानक रात्र मला अजूनही चांगलीच आठवते. घरामध्ये मी आणि भाऊजी आम्ही दोघेच होतो. माझा नवरा कामानिमित्ताने 2 दिवस बाहेर गेले होते. म्हणजे ते आता 2-3 दिवस घरी येणार नव्हते. आणि त्या 2-3 दिवसामध्ये माझ्यात आणि भाऊजीमध्ये असे काही संबंध निर्माण होतील याचा मी कधीही विचार केला नव्हता. संध्याकाळचे जेवण झाले आणि मी माझ्या रूममध्ये झोपण्यासाठी गेले. तेवढ्यात अचानक मला भाऊजीच्या रूममधून जोरात ओरडण्याचा आवाज आला. मी धावत त्यांच्या रूममध्ये गेले तर भाऊजी म्हणत होते की, वहिनी, माझ्या छातीत खूप दुखत आहे, तुम्ही प्लीज थोडं मालिश करून देसाल का? माझ्याकडे नाही म्हणण्यासारखं कोणतंही कारण नव्हतं आणि त्यांना वेदना पण खूप होत होत्या. म्हणून मी बाम घेऊन त्यांच्या छातीला मालिश करू लागले. तेव्हा अचानक त्यांचा हात माझ्या नको त्या जागी लागला आणि आम्ही त्या रात्री रात्रभर. नमस्कार, माझं नाव पल्लवी आहे. माझं लग्न होऊन 3 वर्ष झाली. माझा नवरा कामानिमित्ताने दुसऱ्या शहरात असतो आणि 2-3 दिवसानंतरच घरी येतो. घरामध्ये माझ्यासोबत माझा छोटा देरही राहतो. तो एका खाजगी कंपनीत काम करतो आणि महिन्याला चांगले पैसे देखील कमवतो. माझा देर एकदम हास्यमुख्य आणि मदत करणाऱ्या स्वभावाचा आहे. त्याला मी जे काही सांगते ते तो आवडीनं करतो. तो घरी आला की घराचं वातावरण बदलून जाते. माझा नवरा घरी नसल्यामुळे मला कुठेही बाहेर जायचं असेल तर मी त्याला सोबत घेऊन जाते. घरातलं काही सामान आणायचं असेल तर मी त्याच्यासोबत मार्केटला जाते. तो माझी खूप काळजी करत होता, पण त्यामागील खरं कारण समजायला मला जरा वेळच लागला. आमच्या घरात एक कामवाली बाई होती, जी भांडे, कपडे धुणं धुयाचं काम करत होती. स्वयंपाक मी स्वतः करत होते. ती बाई सोसायटीतल्या सगळ्या घरी काम करायची, पण काही दिवसापासून ती आजारी पडली आणि कामावर आलीच नाही. त्यामुळे घरातलं सगळं काम माझ्यावर आलं. दिवसभर घरातल्या कामात मी खूप व्यस्त होते. खरं तर मला जास्त काम करायची सवय नव्हती. माझ्या माहेरीही मी फारसं काम केलं नव्हतं, कारण आईने कधी मला काम करायला लावलंच नव्हतं. त्यामुळे आता हे सगळं मला करायला खूप कठीण जाऊ लागलं. एके दिवशी माझा देर कामावरून घरी आला. त्यावेळी मी सुकलेल्या कपड्यांची इस्त्री करायची तयारी करत होते. त्या दिवशी मी खूप थकले होते, पण तरीही काम उरकण्याचा प्रयत्न करत होते. देराने माझा थकलेला चेहरा पाहिला आणि तो माझ्या जवळ आला. त्याने माझ्या हातातलं काम शांतपणे घेतलं आणि माझ्याकडे बघून हसत म्हणाला, वहिनी, तुम्ही थोडी विश्रांती घ्या, मी हे कपडे इस्त्री करून देतो. मी थोडीशी अवघडलेले होते, पण त्याच्या मदतीने मला खूप बरं वाटलं. त्या दिवशी मी माझ्या देराला एक सखा म्हणून पाहिलं. एक असा सखा जो नेहमी माझ्या मदतीला धावून येतो आणि मला समजून घेतो. संध्याकाळच्या स्वयंपाकाचं काम मी पूर्ण केलं होतं, फक्त कपडे इस्त्री करायचे बाकी होते. तेव्हा माझा देर म्हणाला, वहिनी, मला खूप भूक लागली आहे, आधी आपण जेवण करू आणि मग मी तुम्हाला कपडे इस्त्री करण्यास मदत करतो. मीही त्यांच्या गोष्टीला मान्य केलं.
आणि आम्ही जेवायला बसलो. जेवण करताना आमच्यात काही गप्पा सुरू झाल्या. माझ्या देराने मला विचारलं, वहिनी, दादाचा फोन आला होता का? मी उत्तर दिलं, हो आला होता, ते 2-3 दिवसात घरी येणार आहेत. हे ऐकून अचानक त्यांच्या चेहऱ्यावर निराशा पसरली. मी विचारलं, काय झालं, तुम्ही असे गप्प का झालास? त्यांनी नकारार्थी मान हलवली आणि म्हणाला, काही नाही, असंच सहज विचारलं. जेवण झाल्यावर मी सगळं आवरलं आणि कपडे इस्त्री करण्यासाठी तयार झाले. तेव्हा माझा देर म्हणाला, वहिनी तुम्ही नका करू, मी करतो इस्त्री. असं म्हणत त्याने माझ्या हातातून इस्त्री घेतली आणि कपडे इस्त्री करण्यास सुरुवात केली. त्या कपड्यामध्ये माझा ब्लाऊजही होता. त्याने तो ब्लाऊज इस्त्री करण्यासाठी घेतला आणि त्यावेळी मला खूप अस्तव्यस्त जाणवली. मी म्हणाले, भाऊजी ते राहू द्या, तुम्ही साडी इस्त्री करा. पण त्याने आग्रहानं ब्लाऊजची इस्त्री केली. सगळं काम झाल्यावर मी खूप थकल्याचं जाणवलं. मी म्हणाले, भाऊजी आता तुम्ही आराम करा, मीही माझ्या खोलीत जाते. असं म्हणत मी माझ्या खोलीत गेले. तेवढ्यात अचानक माझ्या देराचा जोरात ओरडण्याचा आवाज आला. मी धावत त्यांच्या खोलीत गेले. तो बेडवर पडलेला होता आणि त्याला त्रास होत होता. मी विचारलं, भाऊजी काय झालं, तुम्ही एवढे जोरात का ओरडला? तो म्हणाला, माझ्या छातीत खूप दुखत आहे, कृपया माझ्या छातीची मालिश करून द्याल का? रात्र झालेली होती, त्यामुळे मीही खूप घाबरले होते. मी पटकन बाम घेतला आणि त्याची छाती चोळू लागले. जशी मी त्याची छातीला चोळू लागले तसं त्याला बरं वाटलं. मी विचारलं, आता बरं वाटतंय का? तो म्हणाला, हो वहिनी, आता बरं वाटतंय, पण तू थोडा वेळ इथेच थांब ना, अजून दुखलं तर? मग मी थोड्या वेळासाठी तिथेच खुर्चीवर बसले आणि मला केव्हा झोप लागली हे मलाही कळलंच नाही. जेव्हा जाग आली तेव्हा मी पाहिले की मी माझ्या देराच्या बेडवर झोपलेले होते आणि माझी साडी पूर्णपणे सुटलेली होती. माझं शरीर जड झालं होतं. मी पटकन उठले, साडी गुंडाळली. मला प्रश्न पडला की मी तर खुर्चीवर बसलेले होते, मग बेडवर कशी आली आणि माझी साडी का सुटली? मी माझ्या देराला शोधत किचनमध्ये गेले तर तो किचनमध्ये कॉफी बनवत होता. मी त्याला विचारलं, भाऊजी मी तर खुर्चीवर बसलेले होते, मग बेडवर कसे आले? माझी साडी का सुटलेली होती आणि माझं शरीर मला जडही वाटतंय. खरं सांगा, तुम्ही माझ्यासोबत काही वाईट तर केलं नाही ना? यावर माझा देर म्हणाला, हो वहिनी, वाईटच घडलं आहे. जेव्हा तू खुर्चीवर झोपली होतीस तेव्हा मला वाटले की तुझे शरीर जड होईल आणि तुला वेदना होतील, म्हणून मी तुला बेडवर टाकलं आणि मी पण तुझ्या शेजारी झोपलो. आणि मग कसं मला कळलंच नाही आणि मी माझ्यावरचा ताबा गमावला. तेव्हाच मी त्याला थांबवलं आणि विचारलं, थांबा भाऊजी, हे सगळं खरं झालंय का? तुम्ही माझा विश्वासघात केलाय. तो म्हणाला, माझ्या हातून चूक झाली वहिनी, मी माझ्या भावनांवर ताबा ठेवू शकलो नाही. या गोष्टीवर माझा विश्वासच बसत नव्हता. मी त्याला म्हणाले की भाऊजी, असं तुम्ही माझ्यासोबत कधीही करू शकत नाही, मला यावर विश्वासच बसत नाही. खरं सांगा, तुम्ही खोटं बोलताय ना? माझ्याशी मस्करी करताय ना? प्लीज खरं सांगा ना. तुम्ही जर खरं सांगितले नाही तर माझा जीवच जाईल. मला विश्वास आहे की अशी चूक तुमच्या हातून किंवा माझ्या हातून कधीही होणार नाही, पण खरं सांगा. मी घाबरलेल्या स्वरात म्हणाले.
तेव्हा माझी अवस्था पाहून माझा देर हसू लागला आणि म्हणाला, वहिनी तू वेडी आहेस का? असं काहीही झालं नाही. मी फक्त तुझी मस्करी करत होतो. मला बघायचं होतं की तुझा माझ्यावर किती विश्वास आहे. आपल्या दोघांमध्ये असं काहीही घडलं नाही. जेव्हा तू खुर्चीवर झोपलेली होतीस तेव्हा मीच तुला बेडवर ठेवलं, पण मी त्या रूममध्ये झोपलो नाही. मी तुझ्या रूममध्ये जाऊन झोपलो होतो. आणि साडीबद्दल बोलायचं झालं तर तुला उचलताना ती साडी माझ्या पायाखाली आली आणि त्यामुळे ती साडी सटकली असेल. आणि तुझं अंग जड यामुळे झालं कारण तू खुर्चीवर झोपलेली होतीस, त्यामुळे असं झालं असावे, बाकी काही नाही. माझ्यावर विश्वास ठेव. माझ्या देराचं बोलणं ऐकून आता कुठेतरी माझा त्यांच्यावर विश्वास बसला होता. मी पटकन त्यांच्या पाठीवर थाप मारून म्हणाले, मूर्ख आहात का तुम्ही? अशी मस्करी कधीही माझ्याशी नाही करायची, माझा जीव जाईल. तो हसत म्हणाला, वहिनी तुझ्यासोबत मस्करी नाही करणार तर कुणासोबत करणार? तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.